वारीला जाणारा म्हातारा पोराला सांगून गेला, बावड्या मी वारीला जाय रे म्हणे, महिनानी देवपूजा करलेच जाई सार म्हणे. हा म्हणे पप्पा. बाप वारील निंग्या महिनान वारीले पोऱ्या नांगलाई दिनी देवपूजा. पहिला दिनले देवपूजा, दुसरा दिनले देव दोईली ना, तिसरा दिनले दो देव दोईली ना, चौथा दिनले मायले म्हणे माडीव हाय कितला दिन म्हणे भाऊ तून बाप फिरियस तो करणं पडीन. वो म्हणा बापरे आई रोज देव दोना पडते म्हणे. हा तो म्हणे माडी एक एक देव दो अपेक्षा असं करत बठा देव येरवर लय जा एकटे दोईलयस म्हणे. बठा देवस ना घासोड बांधली ना, सर्व देवस ना घासोड बांधले ना, येरवर लय घ्या बटा देव सोडीन मोक्या करली ना, बादली मा टाकली ना आणि बादलीन बादली येरमा सोडली. ज्या जड जड देव होतात ना लंगड्या देव, तुमनी भाषा मा आमना लड्डू गोपाले पण तुमना लंगड्या देव अन्नपूर्णा गणपती बाप्पा जड जड देव होतात त्या राई घ्यात. पण ज्या हलका देव होतात ना पत्रासना चांदीना त्या असा पाणी मात्र रंगी घ्यात. जड जड देव बादली माराय घ्यात, बादली वर काढी जितला देव होता तिथला बांधिली ना गटुळं घर लय घ्या देवारावर गासोडून गासोड ठी ना. माय म्हणे पी बावड्या अरे त्या देवाजले अष्टगंध बुक्का ते लाव रे भाऊ. नको म्हणे माडी त्यातले अष्टगंध बुक्का लावायला चालावणे म्हणे. का बरं भाऊ? म्हणे त्यातले सुतक होय गे बाकीना देवच नाही येर मा आत्महत्या करली नाही म्हणे. कितला वायबार धंदा आहेत आपला. हा बाकीना देवच नाही आत्महत्या करली नाही म्हणे, अष्टगंध बुक्का लावायला चालणार नाही. मग बावड्या तुला लाज वाटायला पाहिजे का रे, देवपूजा शिरास का रे, हो एवढा वय घ्या तुला अक्कल शे का रे, लगीन वय घेणार बावड्यातून. बावड्या म्हणे आटे दांगडो घुशी घ्या ते माय काय शांतता लागू द्यावा नाही, त्यांनापेक्षा सासरवाडील निघ जास म्हणे. बावड्या घ्या सासरवाडील निघी, सासरवाडील निघ्या. सासूने बी देख जवाईले, जवाईल देखता स्वयंपाक लाई दिना. सासूबाईने जवाईल देख जवाई बापूल म्हणे, जवाई बापू तुमनासाठी स्वयंपाक बनाय राहिनो तोपर्यंत एक काम करा म्हणे. काय म्हणे, तुमना सासरा बी वारी मा जायले देव दोई टाका म्हणे. ज्यांना दांगडोल ब्यायच नाही आता येलो तो तोच दांगडो आको घाल दिना म्हणे सासूबाईने. मायले नाही म्हणताय पण सासूला नाही म्हणतायस का मग. सासूबाईने देवारा काढ दिना भाऊन देव दोई टाका. दुसरा दिन बी तोच दांगडो, आता घर जासो ते मायना दांगडो नाटे राहिनो सासू बी ते देवारच काढली राहिनी. अहो म्हणे आपले जीव ठेवून आणि मरी जासो पण देव दोन आणि म्हणे. आते याने जंगलना मार्ग धरा वेरमा उडी मारणार होता, विहिरीत उडी मारणार तोपर्यंत वीर मालकने हात धरले ना. म्हणे भाऊ काय करा ना, म्हणे मला जीव ठेवणार नाही. वीर मालक हुशार होता, म्हणे भाऊ तुवर कर्ज होई जायले ना कर्ज फेट दिसू, तुले काम न दुख लागस कामधंदा करू नको, तुले दोन ड्रेस लागतो होती वर्षामा चारली दिसू, चार लागतो होती आठली दिसू, तुले दहा वीस रुपया खर्च लागस होई पुड्या पडायले ते बी दी दिसू म्हणे. अजिबात जीवना काही बरं वाईट करू नको, तुना काही कामधंदा होत नाही ना कामधंदा करू नको, फक्त मनगर मा बडी बडी देव देव टाकत जायचो म्हणे.
असा जर परमार्थ राहीन कवय देव भेटीन बा आपले. हा, अरे भगवंताचं नामचिंतन अंतकरणापासून झालं पाहिजे. जसं का माझ्या मीराबाईनं पायात घुंगरू बांधून. हो सनी दादा साहेब, बॉबी दादा साहेब कुठे आहेत? गेले का? बॉबी दादा साहेब आले होते, गेले का? हां, तर भैया नामचिंतन करत असताना अंतकरणापासून असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? माझ्या मीराबाईनं पायात घुंगरू बांधून देवाला प्रसन्न करून घेतलं. पायात घुंगरू बांधले, पायात घुंगरू बांधले, स्वतः नाचली, एवढी नाचली, एवढी नाचली की देवाला नाचायला मजबूर केलं. एवढी नाचली कशी?
मीरा बांध घुंगरू नाचे रे, मीरा बांध घुंगरू नाचे, घुंगरू बांध मीरा नाचे रे, बांध घुंगरू नाचे, बांध मीरा नाचे, बांध घुंगरू बांध मीरा नाचे रे, बांध घुंगरू बांध मीरा नाचे रे, बांध घुंगरू बांध मीरा नाचे, बांध घुंगरू बांध मीरा नाचे रे, बांध घुंगरू बांध मीरा नाचे रे, पग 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 घुंगरू बांध मीरा मीरा नाचे रे, मीरा नाचे रे.
गोड प्रमाण घेतलं आमच्या महाराजांनी. तुम्हाला ऐका मग काय फॉल्ट होईना ते आमले काही माहीत नाही, पण भजन गोड गायलं. कोय कोय ऐकणारच ना फॉल्ट राहत बाबा. हा, मला एक जणांनी सांगा म्हणे महाराज तुम्ही थोडं बोलले, तुम्हाला मित्र आहे म्हणे तो भाऊ, बोलता आराय मारी बोलणं पडत म्हणे, थोडा बैरा होता. म्हणतो लई भाऊ मी बोललेस. त्याला म्हणतो हो दादा या भाऊ ना साखरपुडा आहे, साखरपुडा आली इलाग म्हणतं. तो म्हणे चाना पुडा? म्हणतो नाही रे भाऊ साखरपुडा रे, चाना पुडा नाही रे. हा, ऐकून नाही तुझ्या त्यांना दोष रास. हो ऐका, मीराबाईनं पायात घुंगरू बांधून देवाला प्रसन्न करून घेतलं. जसं की गरीबाची नव्हती महाराज, राजकन्या होती, तरी सुद्धा भगवंताला प्रसन्न करून घेतलं, पायात घुंगरू बांधून नाचले. ऐका ना, हे चांदी की दीवार न तोड़ी मीरा ने घर छोड़ दिया, एक धनवान की बेटी ने प्रभु से नाता जोड़ लिया. नाचे गाये मीरा बाई लेकर घर में एक तारा, पाँव में घुंघरू गले में माला, भेष जोगनिया का डाला. राजा कुल के आन बान को मीरा जी ने छोड़ दिया, एक धनवान की बेटी ने गिरधर से नाता जोड़ लिया, एक धनवान की बेटी ने प्रभु से नाता जोड़ लिया. सांगायचं तात्पर्य एवढंच की अंतकरणापासून देवाची भक्ती करायची, टाळ वाजून भजन गायचं नाही का. सर्वांनी भजन म्हणायला पाहिजे होतं. एक मिनटं भजन आणि शेवटचे पाच मिनिटात काहीतरी राजे छत्रपती शिवरायांनी जर आईच्यासाठी स्वराज्याची निर्मिती केली हो, तर मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा तरुण भावांनी आज कार्यक्रमाचं आयोजन केलंय, तुम्हालाही मला काही संदेश द्यावा वाटतोय की आईबापांचं किती ऐकायला पाहिजे. शेवटचा संदेश असेल, पण आता सगळ्यांनी एक मिनिटासाठी एक मिनिटासाठी सगळ्यांनी भजन गायचंय आमच्या मागं म्हणा बरं का. सर्वजण म्हणशात ना, जो म्हणाव नाही भाऊ, जो भजन म्हणणार नाही त्याला त्यान बाजूवाला शपथ रे भाऊ म्हणवो माय म्हणवो, मी मर जास होतो म्हणवो हो काकू. सगळ्यांनी भजन गायचंय. नाही श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम.
वा पुरुष मंडळी श्रीराम श्रीराम. बाईस ना कितला गोड आवाज राहता, हा बाईस ना आवाज इतला भारी राहता, मानचेच ना आवाजच उन्हा नाही. तुमले सांगत बर का, या बिचाऱ्या मावल्या नाही नाही करीन थोडं फार का ना देव देव करली राहण्यात मनीषनी देवनाथीच ना उपकार होई घ्या. हो पस्तीस टक्का ना आरक्षण आता पन्नास टक्कावर चालणं गे. हां बट्टा ऑफिसास मा बी बाया कुठे बी नोकऱ्या बाईसले शेत. शेवटी शेवटी कंडक्टर सुद्धा पोरी होई घ्यात. अठ्ठेचाळीस रुपया जर तिकीट राहणार ना पन्नाशी नोट द्यावा की ते दोन रुपया पोर पण कसं काय मागू, आपलीच आपल्याला लाज वाटस. अहो वैष्णी सत्यानाश आपण करलेले, आपण भजन करतात नाही त्या बहिणीशनी भजन करी करी देवले पक्का पुजलायले येले. हां आता बट्टा नोकऱ्या बाईशनी समायली ना, आपले कामधंदाच राहू देणार नाही. आता शेवटला एकच पर्याय आहे आपल्याकडे, घर जावा ना आणि बाईसले सांगा ना जुना पाना गोदडा काढ्या निरमा पावडरनी थैली काढ्या मग बटा कामधंदा तेच समायली ना बिचाऱ्या माऊलीशनी. देवाचं भजन अंतकरणापासून झालं पाहिजे. असो पहिले तर जाता जाता माझा गरीबाचा एक संदेश असेल की भैया जीवनामध्ये तुम्ही भगवंताचं नामचिंतन केलंच पाहिजे, सप्ताह केला पाहिजे, कीर्तन केली पाहिजे, वारीला गेलं पाहिजे, सगळं केलंच पाहिजे. आपण हिंदू धर्मात जन्माला आलो, भगवंताचं नामचिंतन झालं पाहिजे, मंदिरात गेले पाहिजे, मंदिरं बांधली गेली पाहिजे, सप्ताह केला पाहिजे, कीर्तन केली पाहिजे. सकारात्मक सांगतोय, केलंच पाहिजे. देव धर्म करायलेच पाहिजे, सकारात्मक सांगतोय. उपवास केला पाहिजे, पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं पाहिजे, मारुतीरायाचं दर्शन घेतलं पाहिजे. हो गावात जर रामाचं मंदिर असेल प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतलं पाहिजे, हनुमंतरायाचं दर्शन घेतलं पाहिजे, महादेवाचं दर्शन घेतलं पाहिजे, जे पण देव असतील त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे. गावात सप्ताह केला पाहिजे, सप्ताह कीर्तनमा जाई बसायला पाहिजे.
पंढरपूर जावायला पाहिजे, देहू जावायला पाहिजे, आळंदी जावायला पाहिजे, वृंदावन जावायला पाहिजे, जावालेच पाहिजे. सकारात्मक सांगतोय बरं, हा इथलं बट करायलेच पाहिजे, पण हा इथलं बट राहिगे. तरुण भावांना सांगतो, हे इतकं सगळं करायचंच आहे, पण हे सगळं राहिलं तर चालेल, पण आईबापांची सेवा झाली पाहिजे, कारण त्यांच्यापेक्षा मोठं दैवत जगात कोणतंच नाही आहे. तुम्ही देवाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर तुमच्या बहिणीला, तुमच्या भावाच्या बाईला किंवा तुमच्या पोरीला किंवा सुनबाईला दिवस जात नसतील तर तुमची मागणी कशी असते? तुम्ही बी देवपान मागणी मागती, देवबा मन सुनबाईले काहीतरी कुत्रं मांजरं होऊ दे रे बा. हा तू देवपाईन कुत्रं मांजरं मागेले ताई, मग तो कुत्रं मांजरं बनीच नाही, मांजरनी मायक पिलेच नाही, कुत्रान मायक भुकत फिरस अर्धी रात लागून, कारण तूच मागेले तसं. मागणी मागताना हुशारीनं मागावी. अगं ए जगदंबे, ए आई, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला कुलवंशज नको, एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणली माय. आणि दादा जिजाऊमा साहेबांची हाक देवीनं ऐकली. जिजाऊमा साहेबांना दिवस गेले, दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागले, डोहाडे लागल्याच्या नंतर एका दासीनं जवळ जावं आणि दासीनं विचारणा केली, मासाहेब आऊसाहेब तुम्हाला काही खावंसं वाटतं, काही प्यावंसं वाटतं का? जिजाऊमा साहेबांनी सांगावं, बाई मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं, काय? हातात दुधारी तलवार घ्यावी, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. कसले डोहाडे लागले नाही का, किती भारी डोहाडे लागले. जिजाऊमा साहेबांना दासीने विचारलं, काय खावानी इच्छा आहे, काय प्यावानी इच्छा आहे का? म्हणे नाही बाई, खावं वाटत नाही, प्यावं वाटत नाही, एकच वाटतं, काय? हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. काय डोहाडे लागले हो. आतेन मायले जर दिवस घ्यात, एखादी बहिणी जर एखाद मावशीने विचार, ताई हो दीदी तू ना काय खाऊ खाऊ जीव कराय ना का? आतेनी बहीण एकच सांगस, मन कानी पिवे पाणी पिऊ पिऊ जीव कराय ना, शिलगावतून दर्शन मरी जाय मर जाय मर जाय मर जाय, पिवे पाणी पिऊ पिऊ जीव करस तू ना. बाकीच्या बाया ते दिवस जावानंतर तीन तीन चार चार किलो मुलतानी माटी काय जातेस, माडी तू मुलतान काशीतून पोटे सुलतानाची राजा कसाली. हा जैसे खावे अन्न वैसे होय मन, जसं प्याल पाणी तशी निघेलवाणी, बरोबर आहे की नाही? हा खानपेनवर बराच खेळ रास. हो महाराज, या खानपेनवर जर बोलायला गेलो ना जरा उघडं उघडं येतं माझं बोलणं. हा मग मी पहिलेच सांगितलं, कोणल्या रागू ना ते आपल्या काय त्या गोष्टीच ना डर नाही. तुम्हाला सांगतो, जैसे खावे अन्न वैसे होय मन, तुम्ही चांगलं खा, बुद्धी शार्प राहते महाराज, बरोबर आहे का नाही? थोडं माफी मागून बोलेल. काही काही लोक असे म्हणणारे पण आले बरं का, महाराज तुमले जर गायनं दूध चालस मग कोंबडीनं अंड का बने चालस म्हणे.
लोके बोलता हुशार राहतस ना. काय सांगे तो, गायनं दूध चालस, माय बी कोंबडीनं अंड दूध सारखं फळ येते खावाल काय वस म्हणे. खाणारा काय लय तीन सांगताच येत नाही. त्याला म्हणतं बानट सुरत ना ऐ तू ना मग ते चावी लय घ्या तू ऐक म्हणा मते. गायनं दूध आहे ना, जोपर्यंत वासरं लागत नाही तो गाय पाना सोडत नाही. वात्सल्य आहे. आणि आता कोंबडा कोंबडीन भेटवत नाही तो लगून अंड देत नाही, वासना आहे. वात्सल्य मान वासना मा फरक आहे, खावाना बजेट ठेव. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ऐका, जिजाऊ मासाहेबांना डोहाडे लागले, बाई मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं हातात उदारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. उन्नीस फरवरी म्हणजे सतरा मार्च, कालच्या तिथीप्रमाणे आपलं तीन दिवस झाले ना. हो हो, उन्नीस फरवरीचा दिवस होता आणि त्या दिवशी आपल्या हिंदू धर्माचा भगवंत जन्माला आला. भगवंतपेक्षाही मोठं स्थान द्यायला अजिबात वावगं ठरणार नाही, कारण मंदिरातले देव ज्यांच्यामुळे बसलेले आहेत तोच भगवंताचा उन्नीस फरवरीला जन्म झालेला आहे. सांगू का तुम्हाला? हे
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या
हो प्राणपणाने लढले मावळे भरोसा राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या.
वा, मागणी मागितली होती माईनं आणि पुत्र दिला राजे छत्रपती शिवराय. राजे छत्रपती शिवरायांची कारकिर्दी जर बघितली तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे गड किल्ले कसे जिंकले, पण तरी सुद्धा राजे छत्रपती शिवरायांना धन्यता देत नाही आमचे स्वामी महाराज, धन्यता देतात त्यांच्या मासाहेबांना अभंगाच्या प्रथम चरणामध्ये. धन्यता माईला भेटते. आणि खरं सांगू का, जे पण वीर शूरवीर जन्माला आले ना, बोलू नका माया हो बोलू नका, तर त्यांच्या मायांना धन्यता जाते नाही का आमच्या संतांच्या भाषेत. खरं तर त्यांच्या मायबापाला धन्यता भेटावी असं ते करतात काय, तर एका शब्दात सांगेल, ए
देशासाठी परवान केली तनाची, हो देशासाठी परवान केली तनाची, आणि आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. देशासाठी परवान केली तनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. ऋषी भैया
केली कुणाची, देशासाठी परवान केली कुणाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची.
आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची.
शिवबा जर का जन्मला नसता हा हिंदू धर्म बुडाला असता. शिवबा जर का जन्मला नसता हा हिंदू धर्म बुडाला असता. अन सुनता झाली असती साऱ्या जनाची, व सुनता झाली असती साऱ्या जनाची. अन आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची, देशासाठी परवान केली तनाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची.
जर का राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते तर कदाचित रविकिरण महाराज कीर्तनाला उभा राहिला नसता आणि तुम्ही इथे कीर्तनाला बसले नसते. बरोबर आहे की नाही? राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते तर तुम्ही कीर्तनाला बसले नसते आणि रविकिरणने इथं कीर्तन केलं नसतं. इथली परिस्थिती वेगळी राहिली असती. बाबा तुमने या लंबल्या टोप्या आहेत ना, या टोप्या बदली जायला राहत्यात, या टोप्या मग गोल राहत्यात. हा, आणि आते म्हणतस ना नानभो तात्या आप्पा शानाभो असा नाही राहतात. मग सुलतानबाई, रमजान काका, तुम्ही बी बहिणी सोन, सकुबाई बिकुबाई गंगूबाई सुलोचनाताई असं नाही राहत, सकीना भाभी. <laughs> राजे छत्रपती शिवराय जन्माला आले म्हणून म्हणून आपण इथं बसलोया, नाहीतर अजिबात चान्स नव्हता. आणि त्या राजांची आपण जयंती साजरा करतोय आणि हे राजे जन्माला आले ना, खरं तर महापुरुष असतील, संत असतील, त्यांच्यामध्ये राजे छत्रपती शिवरायांचे आई साहेब म्हणजे जिजाऊ मासाहेब आणि तुकोबारायांच्या पत्नी म्हणजे जिजाई माईसाहेब, या दोघं स्त्रियांचा लई आपल्या धर्मावर उपकार आहे. विठ्ठल विठ्ठल. ऐका, खरं तर कीर्तनाचे टायमिंग होते आपले नऊ ते अकरा. कीर्तनाचा वेळ होता नऊ ते अकरा. आता देखील कितला वाजेलेत? फक्त पंधरा मिनटं बाकी शेत. तुम्ही सांगशात ते बोलसू, तुम्ही सांगशात आवर बो गण वय गे त्या आवरीली सू काय करू? चाल द्या, चालू देऊ, पुरा वसूल करशात. बरं आहे बा. खरं तर माझी तब्येत बरी नाही आहे. मी रोजचं इंजेक्शन गोळ्या घेऊ घेऊ बाबांना कालच फोन केला, तब्येत अजिबात साथ देत नाही, कारण रोजचे कार्यक्रम रोजचे कार्यक्रम मला अक्षरशः गाडीमध्ये जबरदस्तीनं बसवलं जातं आहे, अशी परिस्थिती होते, काहीच सुचत नाही आहे. पण घेतलेले कार्यक्रम टाळायचे नाही. कवय कवय असं वाटत बुवा आपण वेळेवर संपाट टाकू बुवा कीर्तन, आज तरी आराम होई जाईल असं वाटस. एखाद दिवस लवकर चालणं जाऊ बा असं वाटस. करलिव का बंद? नाही, मी आजारी पडेल तरी बी. म्हणजे तुमनं म्हणणं असे तू मरी बी घ्या थांबले का सुतकले नडावे चाल दे.
बेकार हुशार आहेत तुम्ही लोके. <laughs> म्हणजे कोणी दाढी काशील घे ना, आम्ही बिडी चेटायला देऊ देऊ. हा वांदा नाही. तुम्ही बसायला तयार असाल तर मी सांगायला अजिबात हाई काही करणार नाही. आता सगळ्यांनी एकच करायचं, दोन मिनिटासाठी सगळ्यांनी हाताने टाळी मुखाने नामचिंतन करायचे. सगळ्यांनी टाळी वाजून भजन गायचंय. हां, सर्वांनी भजन गायचंय. हरी हरी विठोबा
आई हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
चला चला लवकर.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.